लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा आवाज काल तो एक अक्षय शिंदे हा बदलापूरचा विकृत माणूस होता नारादम होता अहो लहान लहान मुलींना इतकं त्यांनी छळलं इतकं छळलं त्या मुलींचा छळ केला त्यांच्यावर अन्याय केला अत्याचार केला त्याच्या संदर्भामध्ये त्या, त्या, त्या मुलींनी नंतर घरच्यांना सांगितलं मी कसं काय अन्याय अत्याचार केला ते सांगू शकत नाही इतका हरामखोर होता त्यावेळेस बदलापूरच्या लोकांनी नऊ तास ट्रेन बंद केली महत्वाची ट्रेन एवढा तिथं राग होता त्याला पकडा त्याला फाशी द्या अशा पद्धतीची मागणी होत होती आम्ही त्या मुलींची वैद्यकीय के तपासणी केली त्यावेळेस हे प्रकरण उघडकीला आलं टी स्थापन केली त्याच्यामध्ये देशभरात चर्चा झाली विरोधक म्हणा लागले बघा ह्यांच्या राज्यामध्ये महिला असुरक्षित असुरक्षित अरे कोण आपल्या घरातल्या महिलेला असुरक्षित ठेवणार आहे आपलं सगळं घर आहे महाराष्ट्र म्हणजे मायमाऊलीला कोण असुरक्षित ठेवणार आहे आणि हे सगळं करत असताना त्याला पकडला आणि ते सगळं बाकीचं सुरू झालं त्याला काल त्या जेलमधनं उडून येत असताना त्याने शेजारी बसणाऱ्या पोलिसाचीच रिव्हॉल्वर काढली आणि एका पोलिसावर झाडली ती गोळ्या झाडल्या त्याच्यातलं एकाला लागलं आता जर ती विकृत माणूस तोच जर पोलिसांना मारायला लागला तर पोलीस काही गप्प पो बसणार आहे पोलिसांनी लगेच तरी फायरिंग केलं आणि त्याखमी की तो गेला नाहीतरी लोक म्हणतच होती की त्याला जन्मठेप द्या पण ती लवकर गेला म्हणजे तशी मागणीच होती मी त्याचं समर्थन करत नाही स्वसंरक्षणाकरता ना केला असं पोलीस सांगताय त्याची चौकशी सा त्या ठिकाणी होईल पण आता विरोधक म्हणतायत ह्याला का मारला अरे तुम्हीच म्हणत होता की असली माणसं नाही पाहिजे यांना फाशी द्या फाशी द्या आणि तुम्हीच पुन्हा असं बोलता म्हणजे गांडुळासारखं झालं ना दोन्ही बाजूनी इकडे चाललंय का इकडे चाललंय कळतच नाही असं कसं चालेल अरे त्यांनी त्या ते दोन मुलींवर अन्याय अत्याचार केला त्या बारक्या मुली छोट्या मुली ह्या आरामखोराला ना, नाराधामाला लाज वाटली नाही आणि ह्या जर राजकारण विरोधक करतात चौकशी करा ना चौकशीमध्ये काय निष्पन्न होईल त्याच्याबद्दल तुमत असण्याचं काही कारण नाही परंतु आणि त्याच्या त्याला दोन पत्नी होत्या त्याच्यातल्या एका पत्नी पण तक्रार केली पोलीस स्टेशनला म्हणला हा निवड विकृत आहे म्हणले विकृत नामांकित शाळा होती तिथे सगळं घडलं या गोष्टीचा पण विचार करा आजच लोकवाणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा